श्री नवनाथ कथासार अध्याय आठवा सूर्याबरोबर युद्ध आणि पाशुपथाला रामदर्शन श्री गणेश उत्तरेकडील देशात भ्रमण करत मच्छिंद्रनाथ द्वारकेस गेले तेथे गोमती नदीत ना स्नान करून त्यांनी भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेतले त्यानंतर ते अयोध्येस आले आणि शरयू नदीत स्नान करून श्रीरामाच्या दर्शनास घेतले त्यावेळी ते तेथे पाशुपत नावाचा सूर्यवंशी राजा राज्य करीत होता तेथे दर्शनासाठी गेले तेव्हा योगा योगायोगाने राजाही पूजेसाठी तेथे आला होता त्यांच्याबरोबर त्यांचा सर्व सैन्यही होते त्यामुळे देवालयात व त्याच्या परिसरात खूपच गर्दी होती त्या गर्दीतून वाट काढत ते देवद्वारे आले पण तेथील द्वारपालांनी त्यांना आत जाण्यास मनाई केली म्हणाले अहो कानफडे महाराज उतावेळेपणे कुठे चालले आहात मग मागे हटा राजे साहेब देवळात पूजा करत आहेत त्यावेळी ते दरडावूनच थांबले नाहीत तर त्यांनी त्यांना मागेही ढकलले त्यामुळे त्यांना राग आला पण त्यांनी तो आवरला सेवक राजाज्ञे प्रमाणे वागत असल्यामुळे त्यांना शिक्षा करणे योग्य नाही म्हणून आपण राजाला शिक्षा करून म्हणजे त्याचे सेवकही वटणीवर येतील असा विचार करून ते गर्दीतच थांबले आणि देवालयात राजा राममूर्तीसमोर समोर साष्टांग नमस्कार घालत असताना स्पर्शास्त्राने भारलेले अभिमंत्रित विभूती त्यांच्या दिशेने सोडली तिच्या प्रभावाने पशुपत राजा साष्टांग दंडवर राहिला त्याला उठवता त्याने मंत्र्याला हात मारून त्याची मदत केली तरीही काही उपयोग झाला नाही त्यामुळे तो पडला व लोकही पाहत राहिले काय करावे कोणाला काही कळेना सर्वत्र एकच गोंधळ उडाला पण तो मंत्री अत्यंत हुशार होता नगरात आलेल्या एखाद्या साधूला आणि सिद्ध योग्यला राजसेवकाने त्रास दिल्याने त्याने रागावून राजाला दंड केला असावा किंवा राजाकडून कोणा रामप्रभूंनी त्यांना अशी पंचायत केली असावी असा विचार करून तो देवाद्वारे आला आणि लोकांना राजावर गुदरलेला प्रसंग सांगून नगरात कोणा साधू लावा घातीला काही त्रास झाला की काय याची चौकशी चालवली तपासांती देवद्वारेच गडबड झाल्याचे कळले तेव्हा राजाच्या हितासाठी त्याने मोठ्या चातुर्याने नाथांना शोधून काढले व अनन्य भावाने त्यांचे पाय धरून आपापल्या बाबतीत आमच्या सेवकाकडून अजांता जो काही अपराध घडला असेल त्याला मोठ्या मनाने क्षमा करून आम्हाला या संकटातून सोडवा अशी काकुलतीने विनंती केली तेव्हा त्यांनी क्रोध आवरला आणि विभक्त मंत्राचा जप करून त्याला सोडवले मग त्या मंत्र्याने त्याचा हात धरून त्यांना आदराने राजाकडे नेले व त्या सर्व सांगितले त्यामुळे ते त्याच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही तो मच्छिंद्रनाथांची ख्याती ऐकून होता आणि आज त्यांनाच सन्मुख पाहून त्याने भक्तीभावाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले त्यानंतर नाथांनी श्रीराम प्रभूचे दर्शन घेतले आणि पशुपत्राच्या विनंतीचा मान ठेवून त्याच्या प्रसादात गेले त्याने त्यांची पूजा करून काही दिवस तेथे ते राहा असा आग्रह केला तेथील वास्तव्यात त्या राजाने त्याची निरंतर सेवा केली त्या प्रसन्न झालेल्या नाथजींनी त्याला तुझी काही इच्छा असल्यास मला सांग मी जरूर पूर्ण करीन असे सांगितले तेव्हा तो राजा म्हणाला नाथजी ज्या श्रीरामांमुळे हा सूर्यवंश विख्यात झाला त्या प्रभूचे दर्शन व्हावे अशी माझी उत्कट इच्छा आहे तसे झाले तर मी स्वतःला धन्य समजेल ते ऐकून त्यांना मोठे कौतुक वाटले तुझी इच्छा मी आताच पूर्ण करतो असे म्हणून त्यांनी त्याला प्रसादाबाहेर पटांगणात नेले तेथे धुम्रास्त्राने भरलेली विभूती सूर्याच्या दिशेने भिरकावली त्यामुळे दिशांना धूर पसरला अशा धुराने सूर्यासारखी अरुण कासावीर झाला तेव्हा आपल्या राजाचे हौस पुरवण्यासाठी मचिंद्रनाथांनी हा प्रयोग केला आहे हे सूर्याने ओळखले आणि वायू असाच्या सहाय्याने तो धूर घालून वातावरण पूर्ववत केले पण त्यामुळे पृथ्वीवर जो वात प्रलय उठला तो थांबवण्यासाठी नाथांनी पर्वतास्त्र योजना केली त्यामुळे शिवकालयात पर्वत उत्पन्न होऊन सूर्याचा रथ सूर्याने त्याच्या उडवल्या तेव्हा प्रयोग करून सूर्यरथाचे घोडे व सारती यांना के भ्रमिष्ट केले त्यामुळे ते भलतीकडेच जाऊ लागले तो प्रकार लक्षात येता सूर्याने नाग ज्ञानास्त्र सोडून ब्रह्मास्त्राचे वीर निवारण केले ते विष झालेले पाहून त्या बलसंपन्न जतींनी वाताकर्षण मंत्र जप विभूती फेकली त्यामुळे सर्वत्र वायुव्रत होऊन सूर्य त्याचा सारथी व्रथाच्या श्रोत्यांना श्वासोश्वास बंद पडला आणि वायुचक्राचा आधार तुटल्याने तो आपल्या रथासह पृथ्वीवर आदळून बेशुद्ध पडला त्यावेळी त्याच्या प्रखर तेजाने भूमीवर आग्नीचे महाप्रचंड लोळ उठले त्यावर उदकास्त्राची योजना करून नाथांनी तो दाह शांत केला सूर्याची अवस्था पाहून स्वर्गातील देव घाबरले ते ब्रह्म विष्णू महेश यांच्यासह पृथ्वीवर आले सप्त लोक सप्त पाताळाचे स्वामीही धावले भगवान विष्णू त्वरेने मचिंद्रपाशी गेले आणि त्यांना प्रेमाने जवळ घेऊन सूर्याला खाली पाडण्याचे कारण विचारले ते म्हणाले श्रीहरी हा पाशुपत राजा सूर्यवंशातील आहे तो प्रेमळ आहे तसा भाविकही आहे आणि असे असूनही हा सूर्य त्याची काळजी घेत नाही व त्याची साधी इच्छाही पूर्ण करत नाही वाढ कसे वागणे शोभते काय अशा प्रकारे तो आपले कर्तव्य चुकला म्हणून त्याला समज देण्यासाठी मला असे करणे भाग पडले तेव्हा त्याने विचारले मग तुमची काय इच्छा आहे ते म्हणाले प्रभो या सूर्याने पाशुपत राजाला नेहमी सहाय्य करावे त्याच्या वंशजाची काळजी घ्यावी आणि माझ्या शाबरी विद्येवरील कवित्वाला अनुकरून राहून मंत्र पठनास सिद्धी द्यावी हे प्रभो पाशुपताचे माझ्यावरील भक्ती पाहून मी तुझी रामदर्शनाची इच्छा पूर्ण करण्याचे मी वचन दिले आहे म्हणून या माझ्या भक्ताला तुम्ही त्याच्या प्रियदैवताचे दर्शन घडवा नाथांचे ऐकून भगवान विष्णू म्हणाले मचिंद्र तुमचे कार्य सफल होईल असे नाग अश्वस्थाजवळ आम्ही मान्य केले आहे व तुम्हाला असे वरदानही दिले आहे त्यामुळे तुमच्या सत्कार्याला सहाय्य करण्यास सूर्यही नाही म्हणणार नाही पण त्याआधी त्याला सावध करा नाथ म्हणाले देवा आपले म्हणणे मला मान्य आहे पण या पशुपताला रामदर्शन झाल्याशिवाय माझे समाधान होणार नाही तेव्हा श्री विष्णूंनी आपली अवतार लीला दाखवली आणि दुसऱ्या क्षणी हातात धनुष्यबाण घेतले व प्रभू रामचंद्र लक्ष्मणासह तेथे प्रकट झाले त्यांच्या दर्शनाने भगवान शंकर आनंदाने तल्लीन झाले पाशुपताच्या सुखाला उधाण आले ते मिठी मारली प्रभूंनी त्यांना पोटाशी धरले नाथांनीही त्यांना वंदन केले तेव्हा त्यांनी ते त्यांना ते ते उठवून दृढ आलिंगन दिले त्या प्रसंगी नाथजी म्हणाले प्रभू सर्व नामांमध्ये तुमचे नाव सर्वश्रेष्ठ आहे तुमचे महात्म्य सांगणारे सर्व ग्रंथही वंदनीय आहेत त्या ग्रंथांप्रमाणे माझ्या शाबरी विद्येच्या ग्रंथालाही तुमचा आशीर्वाद द्या आणि त्यामध्ये तुमच्या नामाचा मंत्रोच्चार येईल त्या ठिकाणी कार्यसिद्धीसाठी तुम्ही मला सहाय्य करायला असे वचन द्या माझे एवढे कौतुक पण तुम्हाला तसे करायचे नसेल तर ते स्पष्ट सांगा आणि कोदंड सज्ज करून माझ्याशी युद्धाला तयार व्हा त्यासमय मच्छिंद्रनाथांनी लोकोपकाराची तळमळ भक्ती आणि आवेश पाहून श्रीरामांना मोठे कौतुक वाटले ते कवी नारायण असल्यामुळे त्यांच्याशी युद्ध करण्याचा प्रश्नच नव्हता म्हणून ते मधुरवाणीने म्हणाले नाथजी तिने देवांची एकत्रित शक्ती म्हणजे दत्तात्रेय महाप्रभू तुम तुमच्यावर पूर्ण कृपा करतील तुमचा शब्द मी कसा मोडेल अर्थात तुमच्या मंत्राने माझेही स्मरण होताच मी तात्काळ सहाय्य करेन तुमच्या मंत्राच्या आधी राहीन आणि वीरांपेक्षा जास्त सामर्थ्य देईन तुम्ही आणि मी दोघेही विष्णूचे अवतार म्हणजे आपण दोघे एकच आहोत आता माझ्या वंशजाला माझे दर्शन घडून तुम्ही केले तसे सृष्टीचा पान असलेल्या या सूर्यालाही सावध करा नाथ संतुष्ट होते त्यांनी वाताकर्षण मंत्रावरून वातासराचा प्रयोग करता सर्वत्र वायूचा संचार झाला त्यामुळे सूर्य त्याचा सारथी व्रताचे अश्व सावध झाले त्यांनी दृ दृष्टी दुरु... फिरवली तेव्हा सर्व देव जमलेले पाहून त्यांना मतीकुंटली त्याने मला शुद्धीवर आणणारे वीर कोण आहेत असे विचारताच देवाने नाथजींना त्यांच्या दर्शनास जाण्यास सांगितले त्यावेळी त्यांच्या दाहकतेची झळ लागू नये म्हणून त्यांनी च चंद्रास्राचा जप करून थंडावा निर्माण केला आणि जलदासराच्या साह्याने अंगावर सतत थंड पाणी पडत राहिल्याशी योजना करून त्यांनी दर्शन घेतले तेव्हा भगवान विष्णूने सूर्याला यांच्याविषयीची सर्व माहिती सांगितली ती ऐकून त्याने प्रशंसाद्वार काढले त्यांचे मनपूर्वक कौतुक करून तुमच्या शाबरी विद्याला निसहाय्य करेन समांतर प्रयोग जेथे माझे स्मरण होईल तेथे उपस्थित राहून कार्यसिद्धीस करेन असे वचन त्यान त्यान दिले त्यानंतर नाथ आणि विष्णू दोघांनीही सूर्याला पशुपताची वंश मालिका सांगून त्यालाही सूर्याच्या चरणावर घातले त्याने त्यांनाही अनेक आशीर्वाद दिले त्यानंतर सूर्यनारायणासह समस्त देव आपल्या विमानात बसून स्वस्थाने गेले पाशुपतही कृतार्थ होऊन प्रसादात परतला व श्रीराम प्रभूचा निरोप मचिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाला अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जे